हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mashal News Network हे चॅनल सबस्क्राईब करा.
भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील यांची परिस्थिती काय राहील?
मी महिला बालकल्याण सभापती झाल्यापासून 1.5 वर्षाचा कालावधी माझा पूर्ण झालेला आहे आणि महिलांचा उत्स्फूर्त सहभाग कपिल पाटलांच्या प्रचारात मला दिसून येत आहे. महिलांचा चांगल्या प्रकारचा सहभाग आणि कपिल पाटलांनी केलेली कामे ह्या 4 वर्षात किंवा 5व्या वर्षी केलेली कामे, त्याच्यानंतर मोदी सरकारच्या अनेक योजना आमच्याकडे चांगल्या प्रकारे राबवल्या गेलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे ज्या माता भगिनी आहेत त्या जास्त प्रमाणात आमच्याकडे म्हणजे एक BJPकडे त्यांचा पाहण्याचा कल चांगल्या प्रकारे आहे. आणि माझ्या ज्या मतदारसंघात कुडूस गणातून मी नेतृत्व केलेलं आहे आणि कुडूस गणातल्या जास्तीत जास्त महिला ह्या BJPकडे कशा येतील किंवा BJP पक्षाकडे कसे होतील तशा योजना माझ्या पंचायत समितीकडून, जिल्हा परिषदकडून अनेक योजना राबवल्या गेलेल्या आहेत. आणि पंचायत समिती सदस्य किंवा जिल्हा परिषद सदस्य असताना पण अनेक योजना आम्ही तिकडे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे कपिल पाटलांना उत्स्फूर्तपणे त्यांना प्रतिसाद मिळत आहे किंवा त्यांच्या प्रचाराची रॅली किंवा एकंदरीत सगळं काय बघितलं तर कपिल पाटलांचा विजय हा निश्चित आहे. मी ज्या कुडूस जिल्हा परिषद गटातून निवडून आले त्या जिल्हा परिषद गटामध्ये मला चांगल्या प्रकारचं वोटिंग प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये झालेलं होतं आणि 13 ग्रामपंचायती माझ्या गणात येतात, सॉरी गटात येतात आणि त्या 13 ग्रामपंचायतीमधून जेवढं वोटिंग झालं होतं त्याच्या दुपटीने आता कपिल पाटलांकडे मतदान जाण्याचं दाट शक्यता आहे. कारण कपिल पाटलांच्या काळा म्हणजे कपिल पाटलांनी गेलेली 5 वर्षातली कामं आणि आमच्या काळात झालेली कामे आणि याचं एकंदरीत जर हे पाहिलं असता आणि आता युतीचं सरकार आहे त्याच्यामुळे युतीमध्ये जे झालेले कामं आहेत त्याच्याबरोबर सेनेचा पण आम्हाला तसा सहभाग आहे महिलांचा आणि आमच्या महिला आणि सेनेच्या महिला आम्ही एकत्र येऊन चांगल्या प्रकारे प्रचार करत आहोत आणि कपिल पाटलांचा विजय हा निश्चित आहे. माझ्याकडे महिला बाल विकास खाता असल्यामुळे महिलांच्या ज्या योजना आहेत, नाविन्यपूर्ण योजना आम्ही घेतलेल्या आहेत जिल्हा परिषदकडून आणि त्या योजना चांगल्या प्रकारे आम्ही आमच्या गटात राबवलेल्या आहेत किंवा पूर्ण पालघर जिल्ह्यात राबवलेल्या आहेत. त्याचा निश्चितपणे या कपिल पाटलांच्या प्रचारामध्ये किंवा ह्याच्यात चांगल्या प्रकारे बदल झाला दिसून येत आहे. आणि माझ्यासारख्या एक सर्वसामान्य स्त्रीला एवढ्या मोठ्या पदावर बसण्याचा जो मान मिळाला तो माझ्या BJP पक्षामुळे मिळाला आणि त्याच्यामुळे महिलांचा कल जो आहे तो आजच्या प्रचार रॅलीमध्ये जास्त प्रमाणात वाढलेला दिसत आहे आणि कपिल पाटलांच्या प्रचारात महिलांचा सक्रिय सहभाग दिसून येत आहे. कपिल पाटलांचा विजय हा निश्चित आहे आणि त्या कपिल पाटलांच्या विजयामध्ये आमचा सिंहाचा वाटा महिलांचा राहणार आहे, कारण महिला वर्गाने जे काही सहकार्य दाखवलेलं आहे तर निश्चितपणे ज्या उमेदवाराच्या मागे एवढी महिला शक्ती जर उभी असेल तर निश्चितपणे त्या उमेदवाराचा विजय हा निश्चित झालेला असतो. तर आमच्या कपिल पाटलांचा विजय हा निश्चित झालेला आहे की स्त्री शक्ती त्यांच्या मागे सक्षमपणे उभी आहे.
Mashal News Network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.